नमस्कार मित्रांनो, फलटण केसरी दोन हजार चोवीस भव्य दिव्य ओपन bailgadasharyat सोमवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता हे मैदान सुरू होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांक एक लाख एकावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांक एक लाख पंचवीस हजार रुपये, तृतीय क्रमांक एक लाख रुपये, चतुर्थ क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये, पाचवा क्रमांक पंचावन्न हजार रुपये, सहावा क्रमांक एक्केचाळीस हजार रुपये, सातवा क्रमांक पंचवीस हजार आणि आठवा क्रमांक पंधरा हजार असे भव्य असे बक्षिसाचे स्वरूप या मैदानामध्ये असणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आपल्या मेन विषयाकडे वळूयात. आपल्या सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासुर या मैदानामध्ये येणार का? तर मित्रांनो, शंभर टक्के आपला बकासुर या मैदानामध्ये पळायला येणार आहे. मित्रांनो, आता बकासुर या मैदानामध्ये पळा येणार म्हटल्यानंतर सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न की बकासूरचा पैरा कोण? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बकासूरचा पैरा हा पुणेकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल याच्याबरोबरच आहे. तर मित्रांनो, नव्वद टक्के हाच पैरा फिक्स झालेला आहे. जर मित्रांनो कॉकटेल आणि बकासूर ही जोडी जर नाही पळाली तर मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार पिस्टन बावीस अकरा हा बकासूरचा पैरा असू शकतोय. तर मित्रांनो, या दोन पैऱ्यांपैकी सुंदर कॉकटेल किंवा पिस्टन बावीस अकरा या दोन्हीपैकी एक बकासूरचा उद्या टॉपचाच पैरा असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, कशी गाडी पळेल ही आपल्याला पाहण्यासारखं राहणार आहे. या मैदानामध्ये या दोन्हीपैकी कोणताही पैरा झाला तरी बकासूरचा पैरा हा उद्याच्या मैदानामध्ये टॉपचाच पैरा मित्रांनो आहे असणार आहे आणि बकासूर हा आपला उद्याच्या मैदानामध्ये शंभर टक्के मित्रांनो कमबॅक करणार. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.